रामकृष्ण हरी माऊली. मी रेणुका माझ्या एक विचार या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्ताने भक्तांची ही मांदियाळी पाहायला मिळते. ही वारीची ही स- ही जी परंपरा आहे ती अव- औरत आतापर्यंत सुरू आहे आणि या सगळ्याचं श्रेय जातं ते पोलीस अधिकाऱ्यांना, कारण की त्यांच्या नियोजनामुळे खऱ्या अर्थाने ही वारी सफल होताना पाहायला मिळते. माझ्यासोबत वारीमध्ये अखंड काम करणारे पोलीस मित्र आहेत. मी त्यांना विचारते त्यांचा अनुभव कसा होता आणि एकंदरीतच वारीची संपूर्ण तयारी कशा पद्धतीने सुरू आहे. सर, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने वारीचा अनुभव होता आणि या वारीची तयारी कशी सुरू आहे?
सर्वप्रथम सर्वांना रामकृष्ण हरी. वारीचा आनंद हा खरंच खूप महत्वाचा आहे आणि संतांनी सांगून ठेवले की एकदा तरी जन्माला आल्यानंतर ना या पंढरीची वारी करा आणि त्याच अनुषंगाने आम्हाला कर्तव्य देखील करायला भेटलं आणि ह्या वारीची सेवा देखील करायला भेटलं आणि खूप आनंद होतोय की आम्हाला हा क्षण आता अनुभवायला भेटतोय आणि इतर वारकऱ्यांची आम्हाला सेवा करायला भेटते आणि आम्हाला आमच्या पोलीस दलाचा खूप अभिमान आहे आणि आम्ही असंच तत्परतेनं प्रत्येक गोष्टीला आणि प्रत्येक विचाराला सहभागी होऊन या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विचाराला धरून आम्ही सेवा करू इच्छितो.
सर, तुम्ही काय सांगाल, वारीचा अनुभव कसा होता?
हा आमचा अनुभव पहिल्यांदाच आम्ही वारीला आलोय, पण नियोजन एकदम एक नंबर आहे आणि सगळं वातावरण विठ्ठलमय झालेलं आहे.
सर, पांडुरंग भेटला का?
हो, मी अं, पाच वर्ष झालं मी इथं ड्युटीला येतोय. एकदम मस्त नियोजन आहे, एकदम मस्त वारकरी, एकदम नियोजन मस्त आहे एकदम.
सर, उद्याच्या तयारीबद्दल तुम्ही काय सांगू शकता, कशी तयारी आहे?
नियोजन एकदम मस्त आहे.
व्यवस्थित आहे वारी. सर, काय सांगाल, अनुभव काय होता? एवढ्या वारकऱ्यांना तुम्ही बघता इथे, काय अनुभव होता?
उत्साह त्यांचा चांगला आहे, म्हणजे वय असून सुद्धा.
उत्साह वारी. मित्रांनो, वारीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. माझ्याबरोबर महिला पोलीस अधिकारी सुद्धा आहेत. तुम्ही काय सांगाल, वारीचा एकंदरीत अनुभव काय होता?
अम, सर्व म्हणजे वातावरण एकदम आनंदमय आहे. एक एकही जण न थकता एकदम अ, शांतपणे एकदम व्यवस्थित सर्व म्हणजे सहकार्य करून आम्हालाही आमचे जे सहकार्य आहे तेही आम अ, सहकार्य सगळं व्यवस्थित चालू आहे आणि म्हणजे एकदम अ, रम्यमय वातावरण चालू आहे.
आणि यावर्षी सगळ्यात जास्त पोलीस दलातील जे काही कर्मचारी आहेत ते यावर्षी इथं खूप मोठी जनसंख्या आणि गर्दी होणार आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं प्रत्येक वर्षीपेक्षा यावर्षी जास्त कर्मचारी मागवलेले आहेत आणि उद्याच्या ग- गर्दीचं नियोजन एकदम व्यवस्थित आहे. कोणालाही त्रास होणार नाही, कोणालाही हानी पोहोचणार नाही, याप्रमाणे हा बंदोबस्त आहे. आणि वारीमध्ये येऊन खरंच विठ्ठल भेटला, समाधान भेटलं आणि मनाला आनंद देखील भेटला.
सर, तुम्ही काय सांगाल, वारीचा अनुभव?
अतिशय चांगल्या वातावरणामध्ये वारी चालू आहे सध्या. तर लाखोंच्या ग- संख्येने या ठिकाणी भाविक अ, सकाळी जमा झाले होते. अतिशय गर्दीचं वातावरण असताना देखील पोल- पोलीस यंत्रणा सज्ज आहे, चोवीस तास त्यांच्यासाठी तत्पर आहे. आणि नगर परिषदेने बी स्वच्छता असेल, इतर अ, सुख- म्हणजे जसं की डॉक्टर वगैरे सगळे, नर्स वगैरे सगळं व्यवस्थित सगळं कार्य चालू आहे मॅडम.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता वारीची पोलीस अधिकाऱ्यांकडून, महाराष्ट्र प्रशासनाकडून अगदी उत्तम पद्धतीने व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे संतांचा, भक्तांचा हा मेळावा इथे अगदी सुंदर पद्धतीने सुरू आहे. रामकृष्ण हरी माऊली.